नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swad Aswad kitchen ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्याच वेळा अचानक आपल्या घरी पाहुणे वगैरे येतात आणि त्यावेळी आपण काय बनवायचं, तर बऱ्याच वेळा आपण पनीरच्या वेगवेगळ्या भाज्या बनवत असतो. पण आजची रेसिपी आपण चवळीपासून बनवतो, तीही अगदी उत्तम आणि अगदी चविष्ट अशी भाजी रेसिपी बनते. ही रेसिपी ना अगदी घरातल्या साहित्यात फक्त करण्याची पद्धत वेगळी आहे, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी बनवून बघा. त्यासाठी इथं बघा आता मी एक वाटी इतकी ही चवळी घेतलेली आहे. आता ही जी चवळी आहे ना ती मी थोड्या मध्यम आकाराची घेतली आहे, तर तुम्ही बाजारामध्ये बघितली असेल थोड्या मोठ्या आकाराची किंवा आणखीन छोट्या आकाराची पण मिळते. तुमच्याकडे जी कोणती चवळी असेल तर ती घ्या. तर इथं मी मध्यम आकाराची ही चवळी घेतली होती, तर ही एक वाटी चवळी घेतली. आता ही चवळी आपण एका कुकरमध्ये घालून 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण चवळी किंवा कोणतीही कडधान्य असतील तर ती नेहमी आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्यानं धुवून घेतो. तुम्ही ह्या आधी देखील बऱ्याच वेगवेगळ्या चवळीच्या भाजीच्या रेसिपी मी सांगितल्याप्रमाणे करून बघितल्या होत्या आणि त्या तुम्हा सर्वांना खूप आवडल्या होत्या आणि म्हणूनच मी ह्यावेळी देखील चवळीची एका वेगळ्या पद्धतीने केलेली ही भाजीची रेसिपी घेऊन आले, जी तुम्हाला खूप आवडेल अशी मला 100% खात्री आहे. आता चवळी स्वच्छ धुवून झाली, चवळीच्या वरपर्यंत येईल असं पाणी घातलं. आता एक वाटी चवळी असेल तर आपण 2 वाटी पाणी घालायचं. त्यानंतर थोडीशी मी हळद घातली. आता कुकरला झाकण लावून आपण मीडियम गॅसच्या आचेवरती आपण 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. जर तुम्ही एकाच वेळी डाळ आणि भात लावणार असाल तुम्ही ते देखील एकाच कुकरमध्ये लावू शकता, जेणेकरून अगदी वेळेची आणि गॅसची देखील बचत होईल. आता 4 शिट्ट्या झाल्या, त्यानंतर मी कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढून घेतलं. तुम्ही बघू शकताय चवळी अगदी मस्त आणि छानपैकी शिजलेली आहे. चवळी छान शिजली गेली ना की मस्त होते. जर समजा तुमची चवळी शिजताना थोडीशी आतमध्ये कच्ची राहिली असेल किंवा एका दाण्यावरती वगैरे राहिली असेल तर पुन्हा थोडंसं गरम पाणी घालून ही चांगली शिजवून घ्या, कारण जर चवळी पूर्णपणे शिजली नाही तर म्हणावीशी त्याला छान चव येत नाही. आता माझी चवळी पण बघा अगदी मस्त आणि परफेक्ट अशी शिजली गेलेली आहे. आता आपण पटकन भाजी करूया. तर त्यासाठी एक पॅन ठेवला आणि पॅनमध्ये बघा मी 1.5 मोठा चमचा तेल घातलं. भाजी किती ह्यावरती तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. चांगलं गरम झालं की त्यामध्ये मी 1 चमचा जिरे घातले आणि थोडीशी बडीशोप घातली. आता हे सगळं बघा छानपैकी तडतडलं गेलं की ह्यामध्ये आता आपण पाव चमचा इतका मी गरम मसाला घातला आणि पाव चमचा आपण हिंगपूड घालतोय. आता गॅस बघा थोडा मध्यम करायचा आणि ह्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट वापरतोय. तर तेलामध्ये ना लाल तिखट टाकल्यामुळे ना आपल्या रेसिपीला किंवा आपल्या भाजीला छान असा मस्त तर्री सुटते आणि रंगही अगदी खूप छान येतो. 2 मिनिटं हे सगळं तेलावरती परतवून घेतलं आणि ह्यामध्ये लगेचच मी 1 मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो वापरला. टोमॅटो घेताना तो बारीक चिरून घ्यायचा आणि हा पटकन सगळा चांगला मिक्स करून घ्यायचा. आता टोमॅटो जेव्हा तेलावरती परततो ना तेव्हा तो चांगला परतला गेला पाहिजे. ह्याचा जो काही आंबटपणा किंवा कच्चापणा तो दोन्ही पण निघून गेले पाहिजे.
साधारणपणे बघा मी 2 ते 3 मिनिटं आता हा जो काही टोमॅटो होता तो हा चांगला परतवून घेतलेला आहे. हा जो टोमॅटो हा चांगला परतला गेला की यामध्ये आता आपण एक मीडियम साईजच्या टोमॅटोचे मी खिसून घेतले होता किंवा तुम्ही हवं तर टोमॅटोची प्युरी पण घेऊ शकता. जे काही तुम्हाला सोपं किंवा इझी पडेल ते तुम्ही करू शकता. आता ही प्युरी पण मी अशा पद्धतीनं हे तेलावरती चांगली मिक्स करून घेते. तुम्हाला प्रश्न पडेल की आपण टोमॅटोही वापरला आणि टोमॅटोची प्युरी वापरली असं का केलंय, तर टोमॅटोची प्युरी वापरल्यामुळे छान असं ग्रेव्हीसारखं टेक्स्चर येतं आणि टोमॅटो अख्खे वापरल्यामुळे ते मस्त चव येते. हे दोन्ही पण बघा चांगलं तेल सुटेपर्यंत आपण आता परतवून घेणार आहोत. आजच्या रेसिपीमध्ये आपण अजिबात कांदा किंवा आलं लसूणचा वापर न करता ही रेसिपी बनवतोय, त्याबरोबरच ही रेसिपी अगदी ढाबा स्टाईल बनते. आता बघा छानपैकी आपल्या ह्या टोमॅटोला छान तेल सुटायला सुरुवात झाली. छान तेल सुटलं की टोमॅटोचा जो काही आंबटपणा आणि कच्चापणा तो पण निघून जातो. आता गॅस अगदी बारीक करायचा आणि ह्यामध्ये मसाले घालूयात. यामध्ये मी पाव चमचा इतकी हळदपूड, अर्धा चमचा धनेपूड आणि पाव चमचा मी इथं गरम मसाला वापरला. आपण गरम मसाला आधी पण वापरला होता, त्यामुळे मी पुन्हा पाव चमचाच वापरला. हे सगळं बघा 2 मिनिटं चांगलं मिक्स करून ह्या टोमॅटोच्या प्युरीसोबत चांगलं असं आपण परतवून घेणार आहोत. खडे मसाले किंवा कोणतेही गरम मसाले जर आपण तेलासोबत चांगले परतले गेले ना की त्याचा जो काही फ्लेवर असतो ना तो अगदी छान आपल्या रेसिपीमध्ये लागतो. आता हे बघा सगळं चांगलं असं परतलं गेलेलं आहे, छान रंगही आलेला आहे आणि अगदी मस्त तेलही सुटलंय. जर तुम्ही अशा पद्धतीनं किंवा मी सांगितल्या पद्धतीनं जर ही रेसिपी बनवाल ना तर तुमची पण रेसिपी अगदी 100% परफेक्ट होईल. आता ह्यामध्ये मी थोडीशी बारीक चिरून घेतली हिरवी कोथिंबीर घातली आणि छान अशी मिक्स केली. ह्या स्टेजला कोथिंबीर घातल्यामुळे काय होतं, कोथिंबीरचा जो काही ताजा फ्लेवर असतो ना तो आपल्या रेसिपीमध्ये उतरतो आणि त्यामुळे आणखीन छान मस्त चव येते. हे पण बघा मी सगळं असं चांगलं परतवून घेतलेलं आहे. हे सगळं चांगलं असं मिक्स झालं की गॅस आता आहे ना तो अगदी बारीक करून घ्यायचा. आणि ह्यामध्ये आता आपण अर्धी वाटी इतकं दूध घालणार आहोत. तर आता दूध का घालायचं आहे हेही मी तुम्हाला सांगते. इथं मी अजिबात सायचा वापर केला नाही आहे, फक्त मी दूध वापरते. तर दुधामुळं काय होतं, आपल्या रेसिपीला ना छान चव येते, अगदी मस्त मलईदार तर आपली रेसिपी लागते. त्याबरोबर ह्याला छान असं ग्रेव्ही पण मस्त सुटते. कोणतंही वाटण नाही आहे किंवा कोणत्याही प्रकारचे वेगळे मसाले नाही आहेत, तरी मात्र ग्रेव्ही अगदी छान आणि हॉटेल स्टाईल होते. दूध सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर गॅस मोठा केला, त्यामुळं काय होतं दूध अजिबात फाटत नाही. आणि आपण जेव्हा मसाले टाकले ना त्यावेळी अजिबात मीठ टाकलं नव्हतं. मीठ सगळ्यात शेवटी टाकल्यामुळे हे दूध अजिबात फाटत नाही, त्यामुळे ही टीप पण तुम्ही जरूर लक्षात ठेवा. हे सगळं मिक्स करून घेतलं आणि आता ह्या ग्रेव्हीला बघा छान असा रंग आलेला आहे, अगदी मस्त टेम्पटिंग दिसते. आता ह्या ग्रेव्हीला छानपैकी अशी उकळी काढून घ्यायची, जेणेकरून जे काही पदार्थ आपण ह्यामध्ये वापरले ते सगळे चांगले शिजले जातील. आता मस्तपैकी उकळी आलेली आहे. तर ह्यामध्ये बघा मी साधारणपणे 10 ते 15 काजू पाकळ्या घातलेल्या आहेत.
काजू पाकळ्या ना हे पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण ह्या वापरल्यामुळे जेव्हा आपण ही रेसिपी किंवा ही भाजी करतो ना तेव्हा ते जेव्हा दाताखाली येतात ना अप्रतिम लागतात. आणि त्याबरोबर साधारणपणे मी 20 ते 25 मनुके वापरलेत, हे पण पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तर मी काय केलं आजच्या रेसिपीमध्ये थोडेसे काजू आणि मनुके वापरल्यामुळे तर ही थोडीशी रेसिपी ना अगदी मस्त लागते. पाहुणे जरी असते ना तरी त्यांना ही वेगळ्या स्टाईलनं ही रेसिपी खायला मिळते, त्यामुळे त्यांना ती अगदी घरी बनवले असं अजिबात वाटणारही नाही. आता हे सगळं चांगलं मिक्स केलं, छानपैकी तेल पण सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जी चवळी शिजवून घेतली होती तर ती घातली. चवळी घालते वेळी मी थोडीशी चमच्यानं मॅश करून घेतली होती, पूर्ण मॅश नव्हती केली, साधारणपणे 30% ही चवळी मॅश केली, जेणेकरून काय होईल ह्याला छान असं ग्रेव्हीसारखं टेक्स्चर राहील आणि अगदी रेसिपीला ना चव पण खूप छान येते. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फ्री बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ आले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच तुमच्यामुळे बघायला देखील मिळतील. आता ही सगळी ग्रेव्ही आपण चवळीसोबत चांगली अशी मिक्स करून घेतली आहे. तुम्हाला जर वाटलं की तुमची भाजी थोडीशी दाटसर झाली असेल, तुम्ही ह्या स्टेजला थोडंसं गरम पाणी घालू शकता. पण माझी भाजी बघा मला अगदी परफेक्ट वाटते. आपण चवळी पण पूर्णपणे शिजवून घेतले, त्यामुळे चवळी पुन्हा शिजवायची गरज नाही आहे. त्यामुळे हे जी काही ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी आहे ती अगदी परफेक्ट अशी झालेली आहे. आता गॅस ना थोडासा मध्यम करायचा आणि छान उकळी काढून घ्यायची. त्यावेळी याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं. आता मीठ शेवटी का घातलं हे मी तुम्हाला आधी सांगितलं होतं, त्यामुळे काय होईल आपलं दूध पण फाटणार नाही. बऱ्याच वेळेला आपण राजमा मसाला वगैरे खातो, राजमा हा बऱ्याच जणांना आवडतो आणि आमच्याकडे म्हणजे कोल्हापूरच्या भागामध्ये चवळी सगळ्यांना आवडते, पण ती वेगवेगळ्या पद्धतीने जर आपण भाजी करून बघितलीत ना तर सगळेजण घरातले अगदी आवडीनं ही रेसिपी खातील याची मी तुम्हाला 100% खात्री देते. मस्त रंग आलेला आहे, ग्रेव्हीला छान टेक्स्चरही आलेलं आहे आणि सुगंधही अगदी अप्रतिम येतोय. कोणतेही फॅन्सी मसाले किंवा वेगळ्या प्रकारचं वाटण नाही आहे, मात्र करण्याची पद्धत वेगळी असल्यामुळे ना ही भाजी खूप छान आणि चविष्ट लागते. आता मस्तपैकी बघायला छानपैकी मी दणकून अशा उकळ्या काढलेल्या आहेत. जर जशी चांगली उकळी येते ना तशी भाजी आणखीन थोडीशी दाटसर अशी बनायला सुरुवात होते. तुम्ही बघू शकता अगदी मस्तपैकी चवळी तयार झाले आणि आपण मध्ये मध्ये वापरलेले जे काही काजू किंवा मनुके आहेत ते पण अगदी छान दिसतात. जेव्हा ते आपण भाकरी, चपाती, रोटी अगदी कशासोबतही भाजी सर्व करू ना तेव्हा जेव्हा ते आपल्या दाताखाली किंवा तोंडामध्ये येतील ना तेव्हा ते अप्रतिम चव लागते. आणि त्यामुळे ना तुम्ही एकदा नक्की जर अचानक घरी पाहुणे येणार असतील तर असा तुम्ही ह्या मस्तपैकी चवळी मसाल्याचा बेत करू शकता, जो अगदी धाबा किंवा रेस्टॉरंटसारखाच लागतो. सगळ्यात शेवटी आपण भरपूर भरपूर सारी कोथिंबीर घातली आणि गरमागरम आपला हा धाबा स्टाईल किंवा रेस्टॉरंट स्टाईल आपली ही चवळी मसाल्याची रेसिपी तयार आहे. तुम्ही ही रोटी, नान, फुलका, पराठा, भाकरी, चपाती अगदी कशासोबतही खाऊ शकता. तर आजची तुम्हाला माझी ही चवळीची एका वेगळ्या पद्धतीने केलेली भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटू असे एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.